पतपेढीवर केवळ स्वतःचा ताबा राहावा म्हणून सभासद संख्या भरमसाठ वाढवली जात आहे, अशी टीका स्वाभिमानी सहकार आघाडीचे शिक्षक नेते दादा लाड यांनी सत्ताधाऱ्यांवर केली आहे. स्वाभिमानी सहकार आघाडीच्या प्रचार शुभारंभ मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. कोजिमाशी पतसंस्थेची मोठी बहीण कोजिमाशी पतपेढी ही ठेवी वाढवून सक्षम करावयाची आहे. त्यासाठी ठेवीदार आणि सभासदांचा विश्वास संपादन करावा लागतो, हे गमक सत्ताधारी संचालक मंडळास कळाले नाही. येत्या पाच वर्षात पतपेढीच्या ठेवी दोनशे पन्नास कोटीचा टप्पा पूर्ण करून संस्थेचे भांडवल वाढवण्यासाठी सात जानेवारी रोजी होणाऱ्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी सहकार आघाडी विजयी करूया, असं मत दादा लाड यांनी यावेळी व्यक्त केले. सत्ताधारी गेली सात वर्ष सत्तेवर आहेत. संस्थेच्या ठेवी फक्त बेचाळीस कोटी इतक्याच आहेत. ठेवीमध्ये वाढ करण्यात सत्ताधारी अपयशी ठरलेत. मयत सभासदांची कर्जमाफी योजना संशयित आहे. अनेक मयत सभासदांची कर्जमाफी मयत तारखेनंतर दोन ते तीन वर्षानंतर केली जात आहे. त्याचे नेमके गोडबंगाल काय आहे हे सुज्ञ सभासद जाणून आहेत. केवळ पतपेढीवर स्वतःचा ताबा राहावा म्हणून सभासद संख्या भरमसाठ वाढवली आहे. मात्र त्यातील पाच टक्के सुद्धा सभासद पतपेढीतून कर्ज काढत नाहीत. या आणि अशा अनेक चुकीच्या धोरणामुळे पतपेढी सक्षम बनू शकली नाही. कोजिमाशी संस्थेप्रमाणे सभासदांचा आणि ठेवीदारांचा विश्वास पतपेढीमध्ये निर्माण करूया, असंही दादा लाड यांनी म्हटले. स्वाभिमानी सहकार आघाडीचा प्रचार शुभारंभ दैवज्ञ बोर्डिंग kolhapur येथे मोठ्या उत्साहात झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष B G Borade, D B Patil यांच्या स्नुषा सविता पाटील, राधानगरी संस्था संघ अध्यक्ष डॉक्टर सरावणे, खंडेराव जगदाळे, दत्ता पाटील, रंगराव तोरसकर, जिल्हा शिक्षकेतर संघटनेचे सचिव मनोहर जाधव, कैलास सुतार, मनोहर पाटील, गजानन चव्हाण आदींनी यावेळी मनोगत व्यक्त केली. यावेळी उमेदवार सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. News Marathi चोवीससाठी असित बनगे, kolhapur.